शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी महात्मा फुले समता परिषदेचा एल्गार, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेले धरणे आंदोलन व उपोषण. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफी करा, अन्यथा यापुढे मंत्री, खासदार, आमदारांच्या घरासमोर आंदोलन करू असा महात्मा फुले समता परिषदेचा इशारा दिला असून 12 मुद्द्यांवर विशेष चर्चा, शेतकरी हिताच्या मागण्यांची दखल घेण्यास जिल्हाधिकारी कार्यालयात मत मांडून सामाजिक कार्यकर्ते तथा पूर्णामाय संपादक चांदूर बाजार जिल्हा अमरावती दिनेश अमझरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पारिसे, अमोलभाऊ ठाकरे यांच्या नेतृत्वात शेतकरी कर्जमाफी धरणे आंदोलनात महात्मा फुले समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक दिवाकर गमे, विनय डहाके, विशाल हजारे, अमोल ठाकरे, निळकंठ राऊत, केशव तित्रे, जयंत भालेराव, कविता मुंगळे, विद्या बहेकर, किरण कडू, प्रदीप कडू, नीलिमा घाटे, प्रशांत मस्कर, सुनीता तळवेकर, अमोल पाटील, राजाभाऊ नागतोडे, दीपक देशपांडे, विनय सुके, विठ्ठलराव पोहाणे, सुधाकर मेहुरे, पुरुषोत्तम खानसामे, नरेंद्र चर्जन, डॉक्टर अविनाश गवळी, मयूर पोहाणे, भारत चौधरी, आशिष जाचक, तुषार रेड्डीवार, नीलिमा घाटे, रोहिणी पाटील, देवंती बडनाईक, बंटी खडसे, वैभव सूर्यवंशी, सुनील तिखे, जयंत मानकर, साधना अंबुलकर, महेंद्र शंभरकर, दिनेश बोबडे, सोहम गोमासे, माधुरी पुरी, हरीश काळे, गणेश उईके, मोहन वैद्य, मनोज चौधरी, निशाने, शिल्पा वैद्य, सीमापुरी, नामदेव नागतोडे, बहुसंख्य शेतकरी आणि पदाधिकारी, महिला व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau reporter Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
GST हे शेतकऱ्यांना मोजावी लागते, हे एक जीवघेणा त्रास आहे. अशा आशयाचे आम्ही आज निवेदन दिलेले आहे. सरकारची वचनपूर्ती म्हणून लवकरात लवकर त्यांनी सातबारा पुरा करावा अशा आशयाचे निवेदन माननीय अमोलजी ठाकरे यांच्या नेतृत्वात आम्ही आज इथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहे आणि आमरण उपोषण आहे. साखळी उपोषणाचा एक कल घेतलेला आहे. शेतकरी आक्रमक न व्हावा या अनुषंगाने सरकार लवकरात लवकर याच्यात सकारात्मक पाऊल उचलावी, अन्यथा दिंडी आंदोलन किंवा याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही मुंबई मंत्रालयावर करू असे हे आश्वासन.
त्यांच्याकडनं आपण काय?
महात्मा फुले परिषदेच्या वतीनं सर्व पदाधिकारी येथे मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरिता आलेले आहेत. आमचे सरकारला हेच मागणी आहेत की तुम्ही आमचे वोटिंग घेऊन आणि आमच्या महिलांना खोटे आश्वासन लाडक्या बहिणीचे देऊन सत्तेवर बसले आहे, तरी तुम्ही आता सर्वात पहिलं काम या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा करावा ही आमची अपेक्षा केल्यास आम्ही राज्यभर मोठ्या आंदोलनाचा वणवा पेटवू, ही आज या आंदोलनातून आम्ही सरकारला इशारा देत आहोत.
अखिल भारतीय त्यांच्याकडनं पण जाऊन.
जय संविधान. आज आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर आली. ही खरं म्हटलं तर वेळ यायलाच नको. सरकारने जेव्हा मतदानाची वेळ आली तेव्हा सरकारने आमच्याकडून सगळ्यांना सांगण्यात, त्यांच्या आश्वासनांमध्ये लिहिलेलं असतं की शेतकऱ्यांसाठी आम्ही अमुक करू, तमुक करू, महिलांसाठी हे सगळे आमच्याकडून राहील. पण सरकार बसून इतके महिने होऊन सुद्धा जर सरकारला जाग येत नाही तर सरकारसाठी हे असे आंदोलनं हे डोळे उघडण्याचं काम करतं. आणि हे डोळे उघडण्याचं काम करून सुद्धा जर सरकार जागा होत नाही आणि शेतकऱ्याला, आपल्या अन्नदात्याला जर काही सुविधा भेटत नसतील तर या सरकारला बसवून तरी काय करणार? लाडकी बहीणसारखी ही जी स्कीम आणली, या स्कीममधून ज्या महिलांना पैसे देऊन त्यांच्याकडून मतं घेतल्या गेले, पण त्या महिला आज मजुरीला जात होत्या, पण आता मजुरीला येत नाही. म्हणजे मजुरीसुद्धा या लाडक्या बहिणींनी महाग करून ठेवलेली आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय करावं? हमी भाव दिला जात नाही, त्यामुळे शेतमालाला भाव मिळत नाही. प्रत्येक ठिकाणी महागाई वाढलेली आहे, कीटकनाशकं महाग झाली आहेत, मजुरी महाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.